मकर राशीच्या पाठीवर कोणीतरी सावलीसारखं चालतंय, ओळखा कोण? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तो आहे एक अज्ञात ऊर्जा, एक छाया, जी त्यांच्या प्रत्येक पावलामागे आहे, प्रत्येक श्वासामध्ये मिसळली आहे. मकर राशीच्या जन्मापासून ते आताच्या क्षणापर्यंतचा प्रवास म्हणजे एका अंतर्गत संघर्षाचा, संयमाचा आणि स्वाभिमानाचा इतिहास आहे. या राशीला लाभलेली भूमीची ऊर्जा, शिस्तप्रियता आणि कठोर परिश्रमाच्या बळावर त्यांनी अनेक संकटांचा सामना केला, पण आजही त्यांच्यावर एक छाया आहे. ती सावली अजून गेली नाही. ही सावली म्हणजे साडेसातीच्या काळात आलेली एक अदृश्य भयाची आणि परीक्षेची छाया. हो, साडेसातीचा शेवट झाला असं खगोलशास्त्र सांगतं, पण मकर राशीच्या मनात ती अजूनही अस्तित्वात आहे. कारण काही जखमा शरीरावर नसतात, त्या आत खोलवर खोलवर रुजलेल्या असतात. या सावलीने त्यांना काय दिलं, काय शिकवलं आणि अजूनही का ते या सावलीच्या अस्तित्वाची जाणीव सतत करत आहेत? जेव्हा मकर राशीच्या जीवनात साडेसातीने प्रवेश केला, तेव्हा त्यांनी प्रथम याकडे शंकास्पद नजर केली. त्यांना वाटलं, हेही जातंय, यापूर्वीही आले होते वादळ, हीही एक परीक्षा असेल. पण ही परीक्षा क्षणिक नव्हती. ती सातत्याने त्यांच्या प्रत्येक नात्याला, स्वप्नाला, इच्छेला, अगदी त्यांच्या आत्मभानालाही प्रश्न विचारू लागली. साडेसातीच्या काळात अनेक मकर राशीच्या लोकांनी अनुभवलं की ज्या नात्यांवर त्यांनी आयुष्यभर विश्वास ठेवला, त्या नात्यांनी त्यांच्यावरच शंका घेतली. काहींना प्रिय व्यक्तींच्या मृत्यूने कोसळावं लागलं, काहींना स्वतःच्या कुटुंबाकडून दुरावा मिळाला. आई वडिलांशी वाद, भाऊ बहिणींची उदासीनता, पती पत्नीमधील वितुष्ट, या सर्व गोष्टींनी त्यांच्या हृदयाला खोल खोल भेदलं. कारकिर्दीच्या दृष्टीने ज्या उंचीवर पोहोचायचं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, त्या दिशेने ते चालले खरे, पण प्रत्येक यशामागे दहापट अपयशांची सावली होती. त्यांना वाटायचं, का माझ्यावरच एवढं येतंय? का माझ्याच प्रयत्नांना परीक्षेचं स्वरूप असतं? आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष रात्रंदिवस मेहनत केली, पण साडेसातीच्या या सावलीने आर्थिक स्थैर्यातही सतत खिंडारं पाडली. अचानक खर्च, फसवणूक, नोकरीतील अस्थिरता, व्यवसायातील नुकसान, ही सर्व संकटं त्यांच्याच पाठीशी उभी राहिली होती. साडेसातीमधील काळ त्यांनी सहन केला खरा, पण त्यातून बाहेर येताना ते पूर्णतः बदललेले होते. ते शांत झाले होते, पण आतून कोसळले होते. ते स्थिर झाले होते, पण आतून थकलेले होते. आजही त्यांचं मन सतत त्या सावलीच्या अस्तित्वाशी झगडत असतं. कारण साडेसाती संपली असली तरी तिच्या अनुभवांची सावली अजूनही त्यांच्यावर आहे. ती सावली त्यांच्या बोलण्यात नाही, पण त्यांच्या शांततेत आहे. ती त्यांच्या चेहऱ्यावर नाही, पण त्यांच्या नजरेच्या गूढतेत आहे. ती त्यांच्या पावलात नाही, पण त्यांच्या चालण्यातल्या धीमेपणात आहे. ही सावली त्यांना दररोज आठवत राहते की त्यांनी काय गमावलं, काय शिकलं आणि काय अजून उरलं आहे.
या सावलीमुळे मकर राशी आता कोणावरही सहज विश्वास ठेवत नाहीत. ते आतून खूप परिपक्व झाले आहेत. त्यांनी जीवनाची तत्त्व नव्याने शोधली आहेत. आध्यात्मिक वाटचाल, आत्मपरीक्षण आणि एकाकीपण यामधून त्यांनी स्वतःचा पुनर्जन्म घडवला आहे. पण ही सावली केवळ दुःख घेऊन आली नव्हती. तिने त्यांच्या अंतरात्म्याला एक गूढ बळ दिलं. ती सावली जेव्हा त्यांच्याशी बोलते, तेव्हा ती त्यांच्या भीतीला समजून घेते, त्यांना शांतपणे नव्या निर्णयांची दिशा देते. तिने त्यांना शिकवलं की यश म्हणजे क्षणिक आनंद नाही, तर संघर्षातून मिळालेलं बळ असतं. सावली असणं म्हणजे नकारात्मकता असणं असं नाही. मकर राशीच्या बाबतीत ही सावली म्हणजे त्यांच्या आत्म्याचं दुसरं रूप आहे, जी त्यांना आठवत राहते की त्यांनी किती झुंज दिली, किती गमावलं, पण तरीही किती आत्मिक उंचीवर पोहोचले. आज मकर राशीचा प्रत्येक प्रतिनिधी एक गूढतेचा पुतळा वाटतो. त्यांचं आयुष्य एखाद्या गुरुत्वाकर्षणासारखं खोल आहे असं वाटतं. लोक त्यांच्याशी जोडले जातात, पण पूर्णतः समजू शकत नाहीत, कारण त्यांच्यात ही सावली आहे. एक अनुभवांची, एक आंतरिक शक्तीची आणि एक अश्रूंनी घडवलेल्या संकल्पशक्तीची. या सावलीतून बाहेर पडणं म्हणजे त्यांचं आध्यात्मिक रूपांतर. अनेक मकर राशीचे लोक या काळात ध्यान, साधना, मौन, पवित्र ग्रंथांचा अभ्यास आणि अंतरात्म्याशी संवाद साधण्याच्या प्रक्रियेत गुंतलेले दिसतात. काहींनी हे स्वरूप घेतलं, मी आता कोणालाही दोष देणार नाही, मी केवळ स्वतःला समजून घेणार. आणि ही भावना म्हणजे त्यांच्या साडेसातीच्या सावलीचं अंतिम वरदान आहे. कारण ही सावली त्या क्षणी पुसली जाते, जेव्हा मकर राशीला हे जाणवतं की त्यांनी आपलं जीवन केवळ भौतिक यशासाठी नव्हे, तर आत्मिक उन्नतीसाठी वापरलं पाहिजे. तेव्हा ते व्यक्तिमत्व बनतात जे निखळ शांतता देतात, जेवढं बोलतात त्याहून जास्त अनुभव देतात. या आध्यात्मिक परिवर्तनानंतर मकर राशीचं आयुष्य नवीन टप्प्यात प्रवेश करतं. त्या सावलीचं अस्तित्व अद्याप असतं, पण ती आता घाबरवत नाही, ती मार्गदर्शक बनते. ती सांगते, भूतकाळाचे अनुभव विसरू नकोस, पण त्याला पुन्हा घडूही देऊ नकोस. आज अनेक मकर राशीचे लोक त्यांच्या आयुष्यातील नवीन दिशेला वळले आहेत. त्यांनी स्वतःची मूल्य, संकल्प आणि स्वप्न नव्याने परिभाषित केली आहेत. त्यांच्या आयुष्यातील मैत्री, प्रेम, नाती, करिअर आणि आत्मिक विचारसरणी आता अधिक स्पष्ट आणि गूढ दोन्ही वाटतात. त्यांना आता लोक गूढ, शांत, गंभीर, पण अत्यंत बळकट व्यक्ती म्हणून ओळखतात. त्या सावलीमुळेच मकर राशीने हे शिकलं की आपण जे गमावतो त्यातूनच आपण नवीन काही जन्माला घालतो. म्हणूनच आज जेव्हा आपण मकर राशीच्या डोळ्यांत पाहतो, तेव्हा आपल्याला एक गूढ कातरता जाणवते. ती फक्त त्यांच्याच डोळ्यांत असते. त्या नजरेत साडेसातीची सावली अजूनही आहे, पण त्याचवेळी नव्या भविष्याची झलकही आहे. मकर राशी हे एक असे पर्वत आहेत, ज्यांच्यावर अनेक वादळं आली, पण ज्यांच्या शिखराने कधीही नतमस्तक होणं स्वीकारलं नाही.
त्या सावलीने त्यांना नमवलं नाही, उलट त्यांना त्यांच्या आत्म्याचा आवाज ऐकायला शिकवलं. आता ती सावली त्यांच्यासोबत आहे, मित्रासारखी. ती त्यांना सावध करते, जागृत ठेवते आणि आयुष्याच्या पुढील पर्वाकडे घेऊन जाते. ती सावली म्हणजे त्यांच्या संपूर्ण अस्तित्वाचा भाग झाली आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही मकर राशीच्या व्यक्तीला भेटाल, त्याचं शांत हास्य, त्याचे कमी शब्द, त्याचं संयमी वागणं, हे सगळं त्या सावलीचा एक भाग असतं. त्या सावलीला तुम्ही पाहू शकत नाही, पण तुम्ही ती अनुभवू शकता, त्या डोळ्यांत, त्या स्पर्शात, त्या शांततेत. हो, नक्कीच. मकर राशीच्या पाठीवर चालणाऱ्या सावली या अत्यंत रहस्यमय आणि भावनिक संकल्पनेमागे ब्रह्मदेवांचा जो गूढ प्लॅन होता, तो फक्त एक शाप किंवा संकट नव्हता, तर तो एक दिव्य नियोजन, आत्मोन्नतीचा मार्ग आणि प्रारब्धाच्या नवनिर्मितीचा अत्यंत गूढ अध्याय होता. सावली म्हणजे नेमकं काय होतं? मकर राशीच्या पाठीवर चालणारी ही सावली म्हणजे कोणीतरी व्यक्ती नव्हती, ती होती कर्मांची स्मृती, पूर्वजन्मांची पेंडिंग कर्ज, अनुत्तरित प्रश्न आणि ब्रह्मदेवांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेला एक असा अध्याय ज्याची पानं रोज नवीन दुःख, संघर्ष व जाणीवांनी भरली जात होती. पण ही सावली शत्रू नव्हती, ती होती शिक्षक, परीक्षक आणि रक्षक. ब्रह्मदेवांचा गूढ प्लॅन, पाठीवर सावली ठेवण्यामागे खरं कारण. एक. मकर राशीला स्वतःचं प्रतिबिंब दाखवायचं होतं. ब्रह्मदेवांनी मकर राशीच्या मागे सावली चालवली कारण त्या सावलीमध्ये मकरने स्वतःला पाहावं. त्यांना मिळालेलं बळ, जबाबदारीची ओझी आणि कधीच न थांबणारा संघर्ष, हे सगळं का घडतंय याची आत्मपरीक्षणातून जाणीव व्हावी हे ब्रह्मदेवांचं मुख्य उद्दिष्ट होतं. तू सतत इतरांसाठी लढतोस, पण स्वतःसाठी कधी उभा राहतोस का? सावली दररोज मूकपणे हेच विचारायची. दोन. कर्मसिद्धांत पूर्ण करण्यासाठी सावलीची गरज होती. मकर राशीने मागील अनेक जन्मांत आणि या जन्मातही अनेक कर्मांचे धागे अर्धवट सोडले होते, विशेषतः कौटुंबिक धोके, धोरणातील संघर्ष आणि अविश्वासाच्या जखमा. ब्रह्मदेवांना माहीत होतं की या अधुऱ्या कर्मांना पूर्ण केल्याशिवाय आत्म्याचं पुढचं अध्याय लिहिता येणार नाही. त्यामुळे सावलीमधून कर्म फेडण्यासाठी प्रसंग निर्माण केले गेले. ज्या व्यक्तींवर विश्वास ठेवला त्यांच्याकडून विश्वासघात, ज्या गोष्टीवर आयुष्य उभं केलं त्याच गोष्टी कोसळल्या आणि ज्या स्वप्नांसाठी झगडलं ती स्वप्न स्वतः हातूनच दूर गेली. तीन. तपशक्ती आणि धैर्य वाढवण्याचा प्रयोग. सावली ही केवळ एक छाया नव्हती, ती होती शनी व ब्रह्मदेवांनी संयुक्तपणे पाठवलेली एक तपशक्ती चाचणी. त्यामध्ये तपश्चर्येचा मार्ग होता, म्हणजे न बोलता, न तक्रार करता, न थांबता चालत राहणं. हे सगळं झालं कारण ब्रह्मदेवाला मकर राशीला सामर्थ्याचा मूळ स्रोत दाखवायचा होता. तो स्रोत म्हणजे स्वतःचं मौन, अंतर्मन आणि भक्ती. चार. मकर राशीची संयम परीक्षा. मकर राशीला कधीच झपाट्याने यश मिळत नाही, त्यांना प्रत्येक गोष्ट रक्त, घाम आणि अश्रू देऊन मिळवावी लागते.
ही रचना ब्रह्मदेवांनीच केली, कारण त्यांना मकर राशीचा जन्म लोकनायक, नेते आणि ब्रह्माची योजना पूर्ण करणारा शिल्पकार म्हणून करायचा होता. म्हणून सावली नेहमी एक पाऊल मागे चालायची. ती स्मृतीची खूण होती, मी आहे, पण तूच पुढे जावं लागेल. सावली अजूनही का आहे? कारण ब्रह्मदेवाचं अंतिम नियोजन अजून पूर्ण झालेलं नाही. या सावलीतून अजून काही गोष्टी उलगडायच्या आहेत, काही नाती अजून अंतिम सत्यापर्यंत पोहोचलेली नाहीत, काही कर्म अजून पूर्णपणे निष्पन्न व्हायचं बाकी आहे. आणि मकर राशीचा धुरा वाहणारा नेता होण्याचा अंतिम क्षण अजून काही पावलांवर आहे. सावली मागे राहिल्यानंतर काय? ब्रह्मदेवाचं नियोजन असं आहे की जेव्हा ही सावली अखेर एके दिवशी थांबेल, तेव्हा मकर राशीला स्वतःमध्ये दिव्यता, निर्विकारता आणि मुक्तता यांचा एक असा ठिणगाच सापडेल, जो पुढील अनेक जन्मांची दिशा ठरवेल. त्यानंतर मकर राशी अशा मौनात आणि प्रज्ञेत पोहोचेल की कोणीही त्यांना खचवू शकणार नाही. कोणत्याही विष परिस्थितीमध्येही त्यांचा आत्मा प्रखर प्रकाशासारखा प्रकट होईल आणि त्यांचं जगण्याचं कारण इतरांसाठी प्रकाशवाट दाखवणं पूर्ण होईल. सावली ही शिक्षा नव्हती, ती ब्रह्माचा वरदहस्त होता. ही सावली एक प्रकारचा गुप्त संवाद होता ब्रह्मदेव व मकर राशीमधील. या संवादातून मकर राशीच्या जीवनातला बोचरा अध्याय, शोधाचा अध्याय आणि मुक्तीचा अध्याय तयार झाला. साडेसातीची छाया अजूनही थोडी शिल्लक असली तरी ती सावली आता शत्रू नाही, मित्र आहे. ती शेवटच्या पायरीवर नेण्यासाठी उभी आहे. पूर्णविराम पूर्णविराम पूर्णविराम. कारण मकर राशीच्या पाठीवर अजूनही कोणीतरी सावलीसारखं चालतंय. ती सावली आहे अनुभवांची, आत्मशोधाची आणि नव्या युगात प्रवेश करणाऱ्या आत्म्याची. आता पुढचं पर्व सुरू झालं आहे. सावली तशीच आहे, पण ती आता प्रकाश घडवणारी आहे. आणि मकर राशी आता त्याच सावलीच्या मार्गदर्शनात नव्या उंची गाठायला सज्ज आहेत. हेच त्यांचं खरे रूपांतर आहे, भूतकाळाच्या सावलीतून भविष्याच्या तेजाकडे चालत जाणं. आणि म्हणून ओळखा कोण? ती सावली अजूनही त्यांच्या पाठीवर आहे, पण आता ती एक भय नसून आशीर्वाद आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.